गटारी जवळ आलेली आहे आणि झणझणीत चिकन आणि त्यासोबत गरमागरम कोंबडी वडे बनले नाही तर ती मजाच येणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे मस्तपैकी आपण गरमागरम असे कोंबडी वडे तयार केलेले आहेत आणि चिकनचा रस्सा तर इतका स्वादिष्ट तयार झालेला आहे, कारण का आपण ह्याला पूर्णपणे घरगुती पद्धतीने तयार केलेला आहे. कोणतेही फॅन्सी मसाले वगैरे याच्यामध्ये घातलेले नाही आहेत. जे आपल्या घरामध्ये मसाले अवेलेबल असतात त्यापासूनच हे आपण तयार केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
कोंबडी वडे आणि झणझणीत चिकन रसा.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा फोडणीसाठी घेतलेला आहे आणि वाटण्यासाठी मी इथे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो बारीक चिरलेली, कोथिंबीर, हिरवी मिरची, त्यानंतर इथे आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, किसलेलं ओलं खोबरं. त्यानंतर मी इथे खडा मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 2 तेजपत्त्याची पानं घेतलेले आहेत, लवंग घेतलेला आहे, हिरवी वेलची, मसाला वेलची, चक्री फूल, दालचिनी आणि काळं मिरी. इथे मी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, हळद, चवीनुसार मीठ. इथे मी कोंबडी वडे तयार करण्यासाठी वालावलकर यांचं मालवणी वडापीठ घेतलेलं आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण कोंबडी वड्याचं पीठ आहे ना ते भिजवायचं आहे आपल्याला.
मित्रांनो, तुम्हाला वालावलकर यांचं कोंबडी वड्याचं पीठ म्हणजेच मालवणी वडापीठ जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आलेले आहेत, ह्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपली ऑर्डर बुक करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती सेम नंबरवरती सुद्धा तुम्ही आपली ऑर्डर बुक करू शकता. जर तुम्हाला यांच्या शॉपमध्ये जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर लालबाग Mumbai येथे वालावलकर यांचं मसाल्याचं दुकान आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले सुद्धा तुम्हाला मिळतील आणि मालवणी वडापीठ सुद्धा मिळेल.
आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. मी इथे कोमट पाणी केलेलं आहे. आता थोडा थोडा करून पाणी घालायचं आहे. मीठ पहिल्यांदा मिक्स करते. तर हे बघा असं मळून घ्यायचं आहे आणि आता अर्ध्या तासासाठी मुरवत ठेवायचं आहे. तिथे मी झाकून ठेवते. आता त्यानंतर आपल्याला वाटण्याचं साहित्य आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल गरम करून घेतले भांड्यामध्ये. आता हे कांदा आहे ना तो घालूया. आता त्यानंतर इथे ओलं खोबरं आहे ना ते घालूया.
आणि हे आपल्याला ना तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे, परतून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा खोबरा आहे ना ते सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया आणि एक आपल्याला चक्रीफूल घालायचं आहे, परतून घेऊया. आणि आता आपल्याला सर्व साहित्य तांबूस रंगावर परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपलं सर्व साहित्य आहे ना चांगलं भाजलेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि हे साहित्य ना आपल्याला सर्व थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा आपलं साहित्य थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि बारीक वाटायचं आहे आपल्याला. आणि यासोबत आपल्याला कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटायची आहे. आता यामध्ये ना थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे बघा असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता वाटण तयार करून झाल्याच्या नंतर आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे मी खडा मसाला घेतलेला आहे, तो घालूया. थोडासा परतून घेऊया. खडा मसाला परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण कांदा घालूया, परतून घेऊया. आणि कांदा मऊ झाला ना का याच्यामध्ये ठेचलेला आलं लसूण घालूया. आणि आलं लसूण आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे बघा आपलं आलं लसूण आता परतून झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे तयार केलेलं वाटण आहे ना ते घालायचं आहे. आता उरलेला मसाला आहे ना तो सुद्धा आपण काढून घेऊया. आता हे वाटण आहे ना ते आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणातून चांगलं मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण काय करूया, याच्यामध्ये आपले बाकीचे मसाले आहेत ना ते घालूया. घरगुती लाल मसाला, धणा पावडर, हळद. आता हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना थोडंसं आपण गरम पाणी घालूया, म्हणजे मसाले आहेत ना ते करपणार नाही. आणि एकदम थोडासा घालायचा आहे, जास्तीचा नाही घालायचा. आता परतून घेऊया.
आता बघा आपले मसाले परतून झालेले आहेत चांगले आणि मस्तपैकी परतले आहेत. तर आता काय करूया, याच्यामध्ये ना चिकन घालूया. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा आपलं चिकन आहे ना मसाल्यामध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, याच्यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिटाची वाफ काढून घेऊया. आणि गॅस आहे तो स्लोच ठेवायचा आहे.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
चला आता आपण झाकण खोलूया
वाह,
आणि असं परतून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये आपण मीठ घालूया. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया आणि गरमच घालायचं आहे आपल्याला, साधा वगैरे नाही घालायचा. तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर आपण काय करूया, 10 मिनिटाची वाफ काढून घेऊया आणि 5 मिनिटं आपण झाकण न ठेवता ठेवूया. चला आता आपण झाकण खोलूया.
ओ हो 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 हो, जबरदस्त, कसला भारी असा झणझणीत सुगंध आलेला आहे.
चला आता यावरती ना आपण झाकण नाही ठेवणार आहोत. शेवटचे आता 5 मिनिटं आपण असंच शिजून घ्यायचं आहे, पण गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. तर हे बघा आपलं चिकन रस्सा तयार झालेला आहे. आता यावरती आपण कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. हां, हे बघा आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर चला आता आपण गॅस बंद करूया. आता त्यानंतर आपण गरमागरम कोंबडी वडे तयार करून घेऊया. तर इथे बघा मी पीठ मुरवत ठेवलेलं आणि छान मुरलेलं आहे. आता बघा इथे मी साधा पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा आपल्याला हाताला लावून घ्यायचा आहे असा, आणि एक गोला घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे असतील ना त्या आकाराचे करू शकता, छोटे किंवा मोठे. तर इथे मी गोल गोल केले. आता काय करूया, असं हातावरती थापून घ्यायचं आणि मध्ये पाणी घ्यायचं बोटाला आणि असं गोल भोग पाडायचा. आणि आता काय करायचं, तेलामध्ये सोडूया.
चला आता आपण पलटून घेऊया.
हा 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 मस्तपैकी गरमागरम आपले कोंबडी वडे तयार झालेले आहे आणि स्वादिष्ट चिकनचा रस्सा यासोबत जर तुम्ही हे एन्जॉय केले ना, एक नंबर. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तयार लागा आणि पटकन यंदाच्या गटारीला ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. चला अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.